श्री स्वामी समर्थ. नमस्कार मित्रांनो, स्वागत आहे तुमचं. घरात या जागी हळूच झाडूखाली लपवून ठेवा ही गुप्त एक गोष्ट. माता लक्ष्मी तुमच्या घरी करतील धनाची वर्षा, तुमच्या येणाऱ्या सात पिढी करतील पैशांवर राज्य. नमस्कार मित्रांनो, श्री स्वामी समर्थ. स्वागत आहे मित्रांनो. आजचा हा व्हिडिओ खूप जास्त खास आणि महत्त्वपूर्ण होणार आहे. आजच्या या व्हिडिओमध्ये आम्ही तुम्हाला झाडूद्वारे केले जाणारे ते खास उपाय सांगणार आहोत. जर हे उपाय तुम्ही योग्य मुहूर्तावर योग्य क्रियेनुसार केलं तर नक्कीच माता लक्ष्मीची कृपा तुम्हाला मिळेल, ज्यानंतर तुमच्या जीवनात धनाची वर्षा नक्कीच होईल. झाडूबद्दल आम्ही तुम्हाला त्या नियमांविषयी सांगणार आहोत ज्याबद्दल आपल्या धर्मशास्त्रामध्ये लिहिलेलं आहे आणि या नियमांचे पालन जर तुम्ही करायला सुरुवात केली तर माता लक्ष्मी तुमच्या घरावर करेल धनाचा वर्षाव. झाडू घरात कोणत्या दिशेला ठेवायचा आहे, झाडू कधी मारायचा आहे, झाडूचा उपयोग आणि उपाय धर्मशास्त्रानुसार कसा करायचा आहे, तर इतके केल्याने तुम्ही स्वतः बघाल की तुमच्या जीवनात धन चारही दिशांनी कसं खेचलं जाईल. दुसरीकडे तुम्हाला या व्हिडिओमध्ये आम्ही सांगणार आहोत की झाडूला घेऊन त्या कोणत्या अशा चुका आहेत ज्या तुम्हाला चुकूनही करायच्या नाही आहेत, नाहीतर तुमच्या जीवनात गरिबी, त्रास, दुर्भाग्य, दरिद्रता तुमच्या मागे लागेल आणि विश्वास ठेवा कधीही तुम्हाला माता लक्ष्मीचा आशीर्वाद मिळू शकणार नाही. एक गोष्ट लक्षात ठेवा, झाडूचा थेट संबंध आणि थेट अर्थ माता लक्ष्मीशी असतो. जर एखादा व्यक्ती झाडूचा योग्य प्रकारे उपयोग करायला शिकला, योग्य प्रकारे उपाय करायला शिकला तर त्या व्यक्तीला साक्षात माता लक्ष्मीचा आशीर्वाद आणि वरदान मिळू शकतो. मित्रांनो, आपल्या धर्मशास्त्रामध्ये झाडूला घेऊन काही असे उल्लेख लिहिलेले आहे ज्या ज्यामध्ये सांगितलेलं आहे की झाडू कोणत्या मुहूर्तावर मारणे खूप जास्त शुभ असते, झाडूला घरात कोणत्या दिशेला कोणत्या पद्धतीने ठेवले पाहिजे आणि झाडूचा प्रयोग कोणत्या प्रकारे करून तुम्ही साक्षात माता लक्ष्मीचा आशीर्वाद आणि वरदान प्राप्त करू शकता. या व्हिडिओच्या सुरुवातीला आम्ही तुम्हाला सांगितलेलं आहे की झाडूचा अर्थ थेट माता लक्ष्मीशी असतो आणि मित्रांनो, जर तुम्हाला माता लक्ष्मीचा आशीर्वाद आणि वरदान प्राप्त करायचं असेल तर तुम्हाला झाडूला घेऊन या नियमांविषयी जाणून घेतलंच पाहिजे ज्याबद्दल आपल्या धर्मशास्त्रामध्ये लिहिलेलं आहे. आणि या नियमांचे पालन केल्यानंतर तुम्ही स्वतः बघाल की जर तुमच्या जीवनात पैशांची तंगी चालली होती किंवा तुम्ही आर्थिक अडचणीत अडकलेला होता, तुमच्या जीवनात पैसे येणं हे बंद झालं होतं किंवा पैशांसंबंधित कोणती अडचण होती, तर या नियमांचे पालन केल्यानंतर तुमच्या जीवनातील पैशासंबंधित अडचणी तर या संपतीलच, पण त्याचबरोबर आम्ही तुम्हाला त्या उपायांविषयी सांगणार आहोत जे झाडूला घेऊन तुम्हाला करायचे आहेत. आणि मित्रांनो, हे उपाय केल्यानंतर माता लक्ष्मीची ती कृपा आणि तो आशीर्वाद तुम्हाला मिळेल की तुम्ही स्वतः बघाल कसे तुमच्या जीवनात धनाची वर्षा होईल, कसे तुमच्या जीवनात धन चारही दिशांनी खेचलं जाईल. म्हणूनच मित्रांनो, जर तुम्ही पण इच्छिता की माता लक्ष्मीची कृपा तुमच्यावर आणि तुमच्या कुटुंबावर सदैव राहावो आणि माता लक्ष्मीच्या आशीर्वादाने तुम्ही आपल्या जीवनात खूप खूप उन्नती करावी आणि माता लक्ष्मी स्वतः तुमच्या घरी बोलण्यासाठी येवो, तर पूर्ण खरी श्रद्धा आणि पूर्ण विश्वासाने पहिले तर या व्हिडिओला लाईक करा आणि कमेंट बॉक्समध्ये त्वरित लिहा जय माता लक्ष्मी. मित्रांनो, आता जेवढ्या पण आम्ही तुम्हाला गोष्टी सांगणार आहोत ते खूप लक्ष देऊ नका, कारण आपल्या हिंदू धर्मात घराला मंदिर मानलं गेलं आहे. म्हणून आपल्या धर्मशास्त्रामध्ये स्पष्टपणे सांगितलेलं आहे की घर नेहमी स्वच्छ ठेवलं पाहिजे. शास्त्रानुसार जर तुम्ही घरात दररोज झाडू मारता तर नक्कीच माता लक्ष्मी तुमच्या घरी येते. ज्या घरात पण साफसफाई असते त्या घरात कधीही त्रास, नकारात्मक शक्तींचा वास नसतो. दुसरीकडे जर तुमच्या घरात घाण असेल, तुमच्या घरात साफसफाई नसेल, तुमच्या घरात झाडू मारला जात नाही किंवा तुमच्या घरात झाडूचा अनादर होतो, तुमच्या घरात झाडू चुकीच्या दिशेला ठेवला जातो, तर विश्वास ठेवा तुमच्या घरात गरिबी, त्रास, समस्या, अडचणी, दुर्भाग्य नेहमी टिकून राहतील. तुमच्या जीवनात कधीही तुम्ही उन्नती करू शकणार नाही, विकास करू शकणार नाही. मित्रांनो, कदाचित ही गोष्ट तुम्हाला माहीत नसेल, रात्री जेव्हा पण तुम्ही झोपायला जाता तेव्हा तुमच्या घरात या वेळेत नकारात्मक शक्ती, काळी जादू, वाईट शक्ती प्रवेश करतात. वास्तुशास्त्रामध्ये स्पष्टपणे सांगितलेलं आहे की सूर्योदयाच्या वेळी जर कोणी व्यक्ती झोपून उठतो आणि तो आपल्या घरात झाडू मारतो तर त्याच्या घरात ज्या पण नकारात्मक शक्ती होत्या त्या त्वरित निघून जातात आणि त्या व्यक्तीच्या घरात त्वरित सकारात्मक ऊर्जेचा वास होतो. बघा, वास्तुशास्त्राच्या अध्याय क्रमांक एक्क्याऐंशी मध्ये स्पष्टपणे लिहिलेलं आहे की जसा सूर्योदय होतो यानंतर जर तुम्ही आपल्या घरात झाडू माराल तर विश्वास ठेवा तुमच्या घरात सकारात्मक ऊर्जेचा वास राहील, ज्यानंतर तुमच्या घराची उन्नती पण होते, तुमच्या घराची बरकत पण होते आणि नक्कीच माता लक्ष्मी घरी धनाचा वर्षाव करते. पण बरेच लोक सूर्योदयाच्या वेळी उठू शकत नाहीत, तर जर तुम्ही लोक आपल्या घरी दुपारच्या आधी पण झाडू मारता तरी आपल्या घराची साफसफाई करतात तर हे पण खूप जास्त शुभ मानलं गेलं आहे. जर आपण तंत्रशास्त्र बघितले तर तंत्रशास्त्रामध्ये तर इथपर्यंत लिहिलेलं आहे की कोणतीही व्यक्ती जर एक इच्छा ठेवते की त्या व्यक्तीला माता लक्ष्मीचा वरदान प्राप्त व्हावा तर त्या व्यक्तीने दररोज आपल्या घरी झाडू मारायला पाहिजे, कारण इतके केल्यानेच माता प्रसन्न होते आणि त्या व्यक्तीला त्वरित आशीर्वाद देतात. बघा मित्रांनो, झाडू तर एक खूप सामान्य गोष्ट आहे, खूप साधी गोष्ट आहे, हे तर प्रत्येकाच्या घरी असते, प्रत्येक व्यक्ती याचा वापर करतो. पण झाडूला घेऊन काही अशा चुका आहेत त्या तुम्ही करत आहात ज्या तुम्हाला चुकूनही करायच्या नाही आहेत. नाहीतर मित्रांनो विश्वास ठेवा, तुमचं दुर्भाग्य, त्रास, दरिद्रता तुमच्या नेहमी मागे लागून राहील. पण जर तुम्ही झाडूचा उपयोग योग्य प्रकारे करत आहात तर विश्वास ठेवा तुम्हाला माता लक्ष्मीची ती कृपा आणि तो आशीर्वाद जरूर मिळेल, ज्यानंतर तुमच्या जीवनात धनसंबंधित कोणतीही अडचण राहणार नाही. एक गोष्ट समजून घ्या मित्रांनो, मानून घ्या की जर तुमच्याकडे पहिले पैसे येत होतं पण आता तो पैसा येत नाही, पैसा येणं बंद झालं आहे. तुमचा व्यापार पहिले चालत होता पण आता तुमचा व्यापार हा ठप्प झाला आहे. तुम्ही कोणतेही असं कर्ज घेतलं होतं ज्याला तुम्ही आता व्यवस्थित पहिले व्यवस्थित फेडत होतात, पण आता ते कर्ज वाढतच चाललेलं आहे. त्या कर्जाचा बोजा वाढतच चालला आहे. पण याचं मुख्य कारण काय असू शकतं मित्रांनो? याचे एकच कारण आहे की तुम्ही नकळतपणे कोणती तरी अशी चूक केली आहे की ज्याच्यामुळे माता लक्ष्मी तुमच्यावर नाराज झाल्या आहेत. यांच्या मुख्य कारणांपैकी एक कारण हे पण असू शकतं की झाडूला घेऊन तुम्ही काही अशा चुका नक्कीच करत आहात ज्या तुम्हाला चुकूनही करायच्या नाहीयेत आणि तुम्ही त्या नियमांचे पालन करत नाही आहात ज्याबद्दल आपल्या धर्मशास्त्रामध्ये लिहिलेलं आहे. विश्वास ठेवा मित्रांनो, जर तुम्ही झाडूला घेऊन त्या चुका करता ज्या तुम्हाला करायला नको होत्या तर, तर तुम्ही आपल्या जीवनात कधीही उन्नती करू शकणार नाही, कधीही तुम्हाला माता लक्ष्मीची कृपा मिळणार नाही. पण जर हा व्हिडिओ तुम्ही शेवटपर्यंत न थांबता बघितला, जे नियम आम्ही तुम्हाला या व्हिडिओमध्ये धर्मशास्त्र, तंत्रशास्त्र आणि वास्तुशास्त्रानुसार सांगायला येत आहोत त्या नियमांचे पालन करायला सुरुवात केली तर एकीकडे तुमच्या जीवनातील दुर्भाग्य, त्रास, दरिद्रेतून तर तुम्हाला मुक्ती मिळेलच, पण बरोबरच साक्षात तुम्हाला माता लक्ष्मीचा आशीर्वाद आणि वरदान मिळेल. जसे आम्ही तुम्हाला व्हिडिओच्या सुरुवातीला सांगितलेले आहे की मित्रांनो, झाडूचा थेट संबंध माता लक्ष्मीशी असतो, म्हणूनच या व्हिडिओला न थांबता शेवटपर्यंत बघा, कारण हा व्हिडिओ केवळ तुमच्यासाठीच नव्हे तर तुमच्या कुटुंबाच्या चांगल्यासाठी खूप जास्त फायदेशीर ठरू शकतो. सर्वात पहिला नियम जो झाडूला घेऊन तुम्हाला समजून घ्यायचा आहे तो हा आहे की कधीही झाडूला आपल्या घरात किंवा आपल्या ऑफिसमध्ये अशा जागी ठेवू नये जिथे तुमची वारंवार नजर झाडूवर पडेल. म्हणजे वारंवार जर तुम्ही झाडूला बघता तर यामुळे तुमच्या जीवनात पैशांची तंगी येते. दुसरा नियम काय सांगतो की बरेच लोक आळसात जुन्या झाडूचा वापर करतात, तर मित्रांनो कधीही जुन्या झाडूचा वापर करू नये किंवा अशी झाडू तुमच्या घरी आहे ज्याची जी काडी आहे ती विखुरत आहे, तर मित्रांनो कधीही अशी झाडू घरात ठेवू नका. असे जर तुम्ही करता तर तुमच्या घरात दरिद्रतेचा वास होऊ शकतो. तिसरा नियम हा आहे की कधीही झाडूला घरात अशा जागी ठेवू नका की बाहेरचा माणूस येऊन तुमच्या घरातली झाडू सहज बघेल. हे खूप जास्त अशुभ मानलं गेलं आहे. आपल्या धर्मशास्त्रामध्ये सांगितलेलं आहे, जर कोणी बाहेरच्या व्यक्तीने तुमच्या घराची झाडू बघितली तर तुमच्या जीवनात किंवा तुमच्या घरात पैसे येण्याचे मार्ग बंद होतात. मित्रांनो मानून घ्या, कधी अशी गरज तुम्हाला पडली जाते की तुम्हाला झाडूला धुवावे लागते, तर बरेच लोक काय चूक करतात जे जुन्या पाण्याने किंवा घाण पाण्याने आपल्या झाडूला धुवून टाकतात. जसे मी तुम्हाला व्हिडिओच्या सुरुवातीला सांगितलेलं आहे की झाडूचा थेट संबंध हा माता लक्ष्मीशी असतो आणि म्हणूनच झाडूला घेऊन तुम्ही या चुका करत आहात त्या तुम्हाला करायला नको, तर माता लक्ष्मी तुमच्यावर नाराज होते. कधीही झाडूला जुन्या पाण्याने किंवा घाण पाण्याने धुवू नये. झाडूला नेहमी चांगल्या पाण्याने, स्वच्छ पाण्याने धुवा. जर तुम्ही ज्या पाण्याने झाडूला धुवत आहात त्या पाण्यात दोन चार थेंब गंगाजळ मिसळता आणि मग झाडूला धुता तर हे खूप जास्त शुभ मानलं गेलं आहे. याच प्रकारे मित्रांनो तुम्ही लोक झाडूला घेऊन एक अशी एक चूक खूप लवकर करत असाल की ती ही आहे की झाडूला उभे करून ठेवत आहात.
असं कधीही करू नका. झाडूला कधीही उभे करून ठेवू नका. झाडूला नेहमी आडवे करून लपवून ठेवायला पाहिजे. मित्रांनो, बऱ्याच वेळेला काय होतं की तुमचा पाय चुकून झाडूला लागतो. कधीही तुमचा पाय जर झाडूला लागला तर नेहमी आपले डोके वाकून त्वरित माफी मागा आणि कधीही झाडूला लाथा मारू नका. हे आपल्या धर्मशास्त्रामध्ये खूप जास्त अशुभ मानलं गेलं आहे. याच प्रकारे मित्रांनो, कधीही सूर्यास्त झाल्यानंतर झाडू मारू नका. आणि बरेच लोक चूक करून टाकतात की झाडूला आपल्या शौचालयाच्या जवळ, बाथरूमच्या जवळ, कचरापट्टीच्या जवळ ठेवून देतात. कधीही झाडूला घाण जागी ठेवले जात नाही. आपल्या धर्मशास्त्रानुसार हे खूप जास्त अशुभ असते. आतापर्यंत आम्ही तुम्हाला त्या नियमांविषयी सांगितलं ज्याबद्दल तुम्हाला दररोज माहिती असायला पाहिजे. या नियमांचे पालन तुम्हाला करावेच लागेल, नाहीतर तुमच्या घराची कधीही उन्नती होणार नाही, विकास होणार नाही. आणि जर तुम्ही या प्रयोगांना करता ज्याबद्दल आम्ही तुम्हाला या व्हिडिओमध्ये सांगायला येत आहोत, हे प्रयोग केल्यानंतर मित्रांनो विश्वास ठेवा, साक्षात तुम्हाला माता लक्ष्मीची कृपा मिळेल आणि तुमच्या जीवनात धनाची वर्षा होईल. म्हणूनच मित्रांनो, अजूनपर्यंत तुम्ही व्हिडिओला लाईक केलं नसेल तर व्हिडिओला त्वरित लाईक करा. बघा, कदाचित ही गोष्ट तुम्हाला माहीत नसेल. सांगितलं जातं की दर शुक्रवारी तुम्ही घरी झाडू मारत आहात आणि शुक्रवारी झाडू मारताना दरवाजाच्या मुख्य दारावर दोन काळी मिरी ठेवून त्याला पण झाडूसोबत घाणीसोबत बाहेर काढा. हे खूप जास्त शुभ मानलं गेलं आहे. असे केल्याने तुमच्या घरातील ज्या पण नकारात्मक शक्ती, वाईट शक्ती असतात त्या नेहमीसाठी तुमचे घर सोडून निघून जातात. दुसरे मित्रांनो, कधीही तुम्ही झाडू खरेदी करायला जात असाल तर या गोष्टीचे विशेष करून लक्ष ठेवा. शनिवारी झाडू खरेदी करून आणा. असे जर तुम्ही करता तर तुमच्यावर कोणताही मंगळ दोष, शनी दोष, कसलाही दोष असो त्याचा प्रभाव जवळपास नगण्य असतो. तिसरे, जर तुम्ही झाडूला घरात पश्चिम दिशेला ठेवता तर यामुळे तुम्हाला भौतिक सुखांची प्राप्ती होते. तुमच्या घरी नेहमी सकारात्मक ऊर्जेचा वास राहतो. तुम्ही जे पण निर्णय घेता त्यात तुम्हाला फायदा पोहोचतो. तुमचे राहू केतू नेहमी तुमची साथ देतात. आणि जर तुम्ही झाडूला उत्तर दिशेला आपल्या घरात ठेवता तर यामुळे तुमच्या जीवनात धन चारही दिशांनी खेचलं जातं. संबंधित जे पण तुम्ही निर्णय घेता त्या निर्णयात तुम्हाला फायदा पोहोचतो. आर्थिक त्रासातून पण तुम्हाला आरामात मुक्ती मिळते. याच पद्धतीने आपल्या तंत्रशास्त्रात अध्याय क्रमांक चौऱ्याऐंशी मध्ये सांगितलेलं आहे की जर तुम्ही तुमच्या जीवनात काही इच्छिता की तुम्हाला साक्षात माता लक्ष्मीचा आशीर्वाद मिळावा तर या गोष्टीचे लक्ष ठेवा. दररोज तुम्ही आपल्या घरी जेव्हा पण झाडू मारत असाल तर तुम्ही या झाडूला जेव्हा पण माराल तर तिथे बघा त्याला कोणी ओलांडू नये. आम्ही तुम्हाला व्हिडिओच्या सुरुवातीला सांगितलेलं आहे झाडूला कधीही ओलांडू नये. तर मित्रांनो, तुम्ही पण या गोष्टी लक्षात ठेवा आणि घरातील प्रत्येक सदस्याला ही गोष्ट समजावून सांगा. जोपर्यंत झाडू मारली जात आहे लोक खाली जमिनीवर उतरू नये, झाडूला ओलांडू नये, हे खूप जास्त अशुभ मानले जाते. याच पद्धतीने मित्रांनो, जर तुम्ही आपल्या स्वप्नात हे बघितलं की तुम्ही आपल्या घरात स्वतः झाडू मारत आहात तर याचा अर्थ हा आहे की तुमच्यावर आर्थिक संकट येणार आहे. आता यातून तुम्ही कसे वाचू शकता? मानून घ्या, जर तुम्ही एखाद्या मंदिरात झाडू मारत आहात तर हे साक्षात तुम्हाला देवी देवतांचे संकेत आहेत की तुमच्या जीवनातील जो वाईट काळ होता तो निघून जाईल आणि तुमच्या जीवनात मंगलमय काळ येणार आहे. आतापर्यंत आम्ही तुम्हाला सांगितले की झाडूला घेऊन ते कोणते असे नियम आहेत ज्याचे तुम्हाला पालन करायला पाहिजे. झाडूला घेऊन ती कोणती चूक तुम्हाला करायला नको होती. आता तुम्हाला आम्ही सांगत आहोत की झाडूला घेऊन तो कोणता प्रयोग करू शकता, ज्या प्रयोगाला केल्यानंतर तुम्हाला साक्षात माता लक्ष्मीचा आशीर्वाद मिळेल आणि तुमच्या जीवनात धनाची वर्षा होईल. एक गोष्ट लक्षात ठेवा, हा प्रयोग करण्यासाठी तुम्हाला पाच शुक्रवारपर्यंत मांसाहार सोडावा लागेल. तामसिक भोजनाचा अर्थ आहे दारू, मदिरा, गुटखा, पान मसाला, मांस, मच्छी, अंडे हे तामसिक भोजन पाच शुक्रवारसाठी सोडून द्या. का? कारण शुक्रवारचा दिवस माता लक्ष्मीचा दिवस असतो. शुक्रवारी हा उपाय तुम्हाला करायचा आहे. कसा करायचा आहे की एक लाल फडका घ्यायचा आहे. त्या लाल फडका घ्या आणि त्या लाल फड फडक्यामध्ये दोन लवंग, दोन कापूर, दोन वेलची. खूप लक्ष देऊ नका मित्रांनो, दोन लवंग, दोन कापूर, दोन वेलची आणि एक रुपयाचं नाणं ठेवायचं आहे. आता या लाल कापडाची पोटली बनवायची आहे. पोटली बनवताना मौली धाग्याचा वापर करायचा आहे. शुक्रवारी रात्री झाडूखाली ही पोटली दाबा. शनिवारी सकाळी उठा, याच पोटलीला उचला, आपल्या तिजोरीत ठेवा. पुढच्या शुक्रवारी हे धुवून याच पोटलीला तुम्ही झाडूखाली दाबण्यापूर्वी तुम्हाला दोन लवंग, दोन कापूर, दोन वेलची टाकायची आहे. यावेळेस एक रुपयाचे नाणे टाकायचं नाही. पुन्हा तुम्हाला मौली धागा बांधायचा आहे आणि त्याला झाडूखाली ठेवून द्यायचा आहे. पाच शुक्रवार हा उपाय करा. पाच शुक्रवार हा उपाय केल्यानंतर या पोटलीला नेहमी आपल्या तिजोरीत ठेवून द्या. मित्रांनो, विश्वास ठेवा, इतका उपाय जर तुम्ही केला तर तुमच्या जीवनात धन चारही दिशांनी खेचलं जाईल. आता माता लक्ष्मीचा तो वरदान आणि तो आशीर्वाद मिळेल, ज्यानंतर तुमच्या जीवनातील धनसंबंधित सर्व अडचणी संपून जातील आणि तुम्ही आपल्या जीवनात जे पण निर्णय घ्याल त्या निर्णयातून तुम्हाला फायदा पोहोचेल. विश्वास ठेवा मित्रांनो, हे प्राचीन काळातील रहस्य आहे. या आजच्या व्हिडिओमध्ये इतकेच. तुम्हाला हा व्हिडिओ कसा वाटला हे कॉमेंट करून नक्की सांगा. तुमचा किमती वेळ काढून हा व्हिडिओ पाहिल्याबद्दल तुम्हा सर्वांचे मनापासून आभार. मला हा जर व्हिडिओ आवडला असेल तर व्हिडिओला लाईक करा, सबस्क्राईब करा, मित्रपरिवारांसोबत शेअर करा, तसेच आपल्या चॅनलला नक्की सबस्क्राईब करा. पुन्हा भेटू एक नव्या व्हिडिओमध्ये, तोपर्यंत श्री स्वामी समर्थ.